राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होताच महायुती आणि महाविकास आघाडीतील अंतर्गत राजकारण तापलंय. कोकणात मात्र राज्यातील सगळ्यात मोठा भूकंप होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे नारायण राणे यांचा बालेकिल्ला असलेल्या सिंधुदुर्गातील कणकवलीमध्ये उद्धव ठाकरे आणि eknath shinde यांची शिवसेना एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. महायुतीमधल्या मतभेदांची चर्चा असताना आता थेट जिल्ह्यात भाजपचे म्हणजेच राणेंचं वर्चस्व मोडण्यासाठी दोन्ही शिवसेना एकत्र येण्याचा प्रस्ताव चर्चेला आल्याचं सांगितलं जात आहे. शहर विकास आघाडी स्थापन करून राणेंना शह देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. शिंदे सेनेचे राजन तेली यांनी काही माध्यमांना बोलताना ठाकरे सेनेसोबत युतीचा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर पाठवला आहे अशी माहिती दिली आहे. यावर नारायण राणे यांना प्रतिक्रिया विचारली असता ठाकरेंसोबत युती अशक्य असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राजन तेली यांना शिवसेनेत किती पुढे न्यायचं याचा निर्णय सुद्धा मीच करणार असल्याचा टोलाही राणेंनी लगावला.
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही eknath shinde शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन तेली. हा, हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन. प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय eknath shinde का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काही सांगेन.
पण शिंदेंच्या सेनेत सिंधुदुर्गात युतीमधील अस्वस्थता असल्याचे संकेत नेत्यांच्या बोलण्यातून मिळतायत.
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की भाजपला रोखण्यासाठी कुठचीही पावलं सिंधुदुर्गामध्ये नाही, शिवसेनेकडनं महाराष्ट्रात टाकली जाणार नाही. पहिली महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आता मैत्रीपूर्ण लढत करायची की स्वबळावर लढायचं? आम्ही तर मैत्रीचा हात कायमस्वरूपी पुढे केलेला आहे. मी संपर्क मंत्री असताना देखील वारंवार मी सांगितलेलं आहे की आपल्याला युती करूनच पुढे जायचं आहे. काल रात्री पहिली जी आमची बैठक झाली सावंतवाडीमध्ये दीपकभाईंच्या अध्यक्षतेखाली, तिथे देखील आम्ही ऑप्शन ओपन ठेवलेला आहे. पण असं नाही ऑप्शन जर बंद झाला तर आम्ही लढणार नाही अशातला भाग नाही. <clears throat> आम्ही चारही नगरपालिकांमध्ये शिवसेनेचे आमचे उमेदवार उभे असतील आणि तिथे धनुष्यबाणावर आम्ही लढू. पण ही झाली टोकाची भूमिका. पण त्याच्या अगोदर आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे, ही आमची भूमिका आहे. काल रात्री साडे अकरा वाजता दुसरी आमची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी होतो, आमदार nilesh rane होते, दत्ता सामंत होते, संजू परब होते, राजन तेली होते आणि आमचे संजय पडते होते, संजय आंग्रे होते, आम्ही देखील काही आमच्या पक्षाची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. शेवटी आम्ही देखील कधीपर्यंत वाट बघायची हा प्रश्न आहे. आणि असं काही नाही की आमची ताकद नाही आहे. दोन तीन पैकी दोन आमदार जे शिवसेनेचे आहेत, निलेशजी आणि दीपकजी, ते आमची ताकद देखील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. पण पन्नास टक्क्यापेक्षा ताकद जास्त असताना देखील आम्ही ज्यावेळी सांगतो की आम्हाला संयमानं घ्यायचंय, आम्हाला युती करून लढायचं आहे, समोरचा जसा रिस्पॉन्स येईल तसं वागू. आता त्यांनी मैत्रीपूर्णची तयारी केलेली आहे, आम्ही देखील केलेली आहे. काल त्याचा थोडा ट्रेलर आपण वेंगुर्ल्यामध्ये बघितला असेल. त्याच्यामुळे असं काही नसतं, जर युती झाली तर युतीनं लढू, जर मैत्रीपूर्णची कोणाला इच्छा असेल तर मैत्रीपूर्ण लढू.
युतीचा निर्णय नारायण राणे घेणार असं शिंदे सेनेनं स्पष्टपणे सांगितलंय. पण स्थानिक पातळीवरील नेत्यांची राणेंविरुद्धची नाराजी चर्चेत आहे. त्यामुळे ठाकरे शिंदे युतीची चर्चा केवळ दबावाचं राजकारण आहे की खरंच शिंदे सेना राणेंना धक्का देण्याच्या तयारीत आहे हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.